नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत जे नोंदीत कामगार आहे त्यांना सुरक्षा संच आणि अत्यावश्यक वस्तू संचाचं वाटप दिले जाते. पण मध्यकाळी निवडणूक असल्याकारणाने हा सुरक्षा संच आणि अत्यावश्यक वस्तू संचाचं वाटप त्या ठिकाणी थांबविण्यात आला होता. निवडणूक आटोपल्यानंतरही या योजनेचा लाभ देण्यात आला नाही. पण आता बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. ते म्हणजे येत्या 7 एप्रिल 2025 पासून सुरक्षा संच आणि अत्यावश्यक वस्तूच्या संचाचं वाटप सुरू केले जाणार आहे आणि यासाठी मंडळाने व्यवस्थितरित्या नियोजनही केलेलं आहे. मंडळातर्फे एका दिवसात फक्त 600 लाभार्थ्यांनाच लाभ दिले जाणार आहे आणि यामध्येही 300 लाभार्थी एका तालुक्याचे आणि 300 लाभार्थी दुसरे तालुक्याचे असे मिळून 600 लाभार्थ्यांना एका दिवसात लाभ दिले जाणार आहे. तर नेमकं तुमच्या तालुक्यातील लाभार्थ्यांना कोणत्या दिवशी सुरक्षा संचाचं वाटप केले जाणार आहे याची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, नोंदणीकृत जीवित सक्रिय बांधकाम कामगार यांना सुरक्षा संच व अत्यावश्यक संच खालील दिलेल्या दिवसाप्रमाणे व एका दिवसात एका तालुक्याचे 300 लोकांना वाटप करण्यात येणार आहे. आता जे 300 लोक आहे ज्यांच्या निवड सुरक्षा संच आणि अत्यावश्यक संचासाठी होणार आहे त्यांना मंडळातर्फे कॉल जाणार आहे आणि तेच व्यक्ती म्हणजे तेच लाभार्थी त्या ठिकाणी आपला अत्यावश्यक संच आणि सुरक्षा संच घेण्यासाठी जाणार आहे. या व्यतिरिक्त जर दुसरा लाभार्थी गेला असेल तर त्यांना त्या ठिकाणी हा लाभ देण्यात येणार नाही. ज्या लाभार्थ्यांना ते फोन करणार आहे तेच लाभार्थी त्या ठिकाणी अत्यावश्यक संच आणि सुरक्षा संच घेण्यासाठी जायचं आहे. आता बघा, सोमवारी अमरावती तिवसा तालुक्यातील 600 लाभार्थी म्हणजे अमरावतीचे 300 आणि तिवसा तालुक्याचे 300 असे टोटल 600 लाभार्थ्यांना त्या ठिकाणी सुरक्षा संच आणि अत्यावश्यक संचाचं वितरण केले जाणार आहे. त्यानंतर आहे मंगळवार. मंगळवारी मोर्शी आणि वरुड तालुक्यातील 600 लाभार्थ्यांना दिले जाणार. बुधवारी चांदूर बाजार आणि अंजनगाव सुर्जी तालुक्यातील लाभार्थ्यांना सुरक्षा संच आणि अत्यावश्यक संचाचं वाटप केले जाणार आहे. त्यानंतर गुरुवारी अचलपूर आणि दर्यापूर तालुक्यातील 600 लाभार्थ्यांना हा वाटप केले जाणार आहे. त्यानंतर शुक्रवारी नांदगाव खंडेश्वर आणि भातकुली तालुक्यातील 600 लाभार्थ्यांना दिले जाणार. त्यानंतर शनिवारी चांदूर रेल्वे आणि धामणगाव रेल्वे येथील या बांधकाम कामगारांचे जे सक्रिय बांधकाम कामगार आहेत त्यांना म्हणजे 600 लाभार्थ्यांना हा सुरक्षा संच आणि अत्यावश्यक संचाचा वाटप केले जाणार आहे. त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही अगर जर चिखलदरा आणि धारणी तालुक्यातील असेल तर तुम्हाला लिस्टप्रमाणे एका दिवसात 300 लोकांना शासकीय इमारतमध्ये हा सुरक्षा संच आणि अत्यावश्यक संचाचं वाटप केले जाणार आहे. म्हणजे तुमच्या तालुक्याच्याच ठिकाणी हा शुक्रवारच्या, जर तुम्ही चिखलदऱ्याचे असेल तर तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी हा योजनेचा लाभ दिला जाणार आहे आणि शनिवारी धारणी येथील लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा महत्त्वाचा अपडेट होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.